ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ट्विंकल स्टार इंग्लिश मीडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे. पुलाची शिरोलीतील संभाजी दत्तू बाटे एज्युकेशन सोसायटीचे ट्विंकल स्टार इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा शिवानी मंगल कार्यालय येथे नुकताच पार पडला.
या स्नेहसंमेलनामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई, लहान लहान चिमुकल्यांनी देशभक्तीपर गीते, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी गीते, झाशीची राणी, दमलेला बाबा, श्रीरामाची थीम, लेझिम, लाटीकाठी, मैदानी खेळाचं प्रात्यक्षिक तसेच विविध सांस्कृतिक नृत्य या चिमुकल्यांनी सादर केली. या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती शालन बाटे या होत्या. प्रमुख उपस्थित संस्थापक अध्यक्ष संतोष बाटे, प्रिन्सिपल मनीषा बाटे, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, माजी लोकनियुक्त सरपंच शशिकांत खवरे, बाजीराव सातपुते, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, अनिल खवरे, राजकुमार पाटील, सतीश रेडेकर, मुकुंद नाळे, पत्रकार राजू पाटील, पत्रकार गणपती लुगडे, संस्थेचे सर्व संचालक, पदाधिकारी, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. स्वागत संस्थेचे संस्थापक संतोष बाटे यांनी केलं. प्रास्ताविक व सूत्रसंचालन सीमा लोखंडे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.